नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रादेशिक कृषी संशोधन केंद्र कर्जत आयोजित नैसर्गिक शेती स्टेकहोल्डर सभेसाठी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून पत्रकारांना मान. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ अंतर्गत प्रादेशिक कृषी संशोधन केंद्र कर्जत, जिल्हा रायगड आयोजित अखिल भारतीय समन्वित एकात्मिक कृषी पद्धती प्रकल्प अखिल भारतीय समन्वित नैसर्गिक शेती कार्यक्रमात नैसर्गिक शेती संबंधित मसुदा तयार करण्याबाबत अत्यंत महत्त्वाच्या स्टेकहोल्डर सभेसाठी कल्याण तालुक्यातील शेतीमित्र पत्रकार संजय कांबळे यांना शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून निमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांच्या समवेत राज्यपाल पुरस्कार प्राप्त शेतकरी श्रीराम पालवी हेही उपस्थित होते. प्रादेशिक कृषी संशोधन केंद्र कर्जत, जिल्हा रायगड येथील सभागृहात या स्टेकहोल्डर सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. याकरिता डॉक्टर BD Waghmode, सहयोगी संचालक, संशोधन केंद्र कर्जत, श्रीमती वंदना शिंदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रायगड, डॉक्टर NV Mhaskar, doctor VV Sawant, कीटकशास्त्रज्ञ doctor AP Chavan Dapoli, doctor RG Mardane, शिक्षणशास्त्रज्ञ तसेच कृषी क्षेत्रात नावलौकिक मिळवलेले अनेक पुरस्कार प्राप्त नरेश सावे कोसबाड, राजेंद्र भट बदलापूर, संतोष दिवकर रोहा इत्यादींनी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीबाबतीत सखोल मार्गदर्शन केलं. ठाणे जिल्ह्यातून वैशाली बापसे, तालुका तंत्रज्ञ, शेतीनिष्ठ पुरस्कार मिळालेले श्रीराम पालवी, कृषी सखी कविता पारधी, पूजा धुमाळ, शहापूरचे शेतकरी मिलिंद बसवंत, गजानन उमवणे, मनोहर उमवणे आणि पत्रकार संजय कांबळे हे सहभागी झाले होते. यावेळी शेतकऱ्यांनी विविध प्रश्न, अडचणी, समस्या कृषी तज्ज्ञांना विचारल्या. यानंतर काही शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीचे प्लॉटची पाहणी केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर NV Mhaskar यांनी केलं. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.